Don't calculate in a slow way. See how older students solve.
नमस्कार, good morning all of you. <laughs> दररोज आपलं सेशन सकाळी असतं ना, तर त्याच फ्लोमध्ये ठीक आहे. Good evening all of you, सर्वांचं सर स्वागत. माझा आवाज वगैरे ऑल क्लिअर? स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन सर्वांना व्यवस्थित दिसतोय? महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत Winsdom IAS या यूट्यूब चॅनलवरती. दररोज आपलं सेशन सकाळी असतं ना, तर त्याच फ्लोमध्ये ठीक आहे. ओके, आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित आहे, स्क्रीनवरचं इन्फॉर्मेशन देखील सर्वांना व्यवस्थित दिसतोय. जास्त विलंब न करता सुरू करूया आजचं सेशन. मित्रांनो, सेशनला सुरू करण्याआधी सर्वांना दिलगिरी व्यक्त करतो. दिलगिरी व्यक्त यासाठी करतो, सकाळी आपला सेशन DNA सिरीजचा जो लेक्चर आहे तो होऊ शकला नव्हता काही तांत्रिक अडचणीमुळं. मग नंतर आम्ही ठरवलं की लाईव्ह सेशन घेऊ, म्हणजे रेकॉर्डिंग करून देऊ, पण ते रेकॉर्डिंग करून देण्यामध्ये पण अडचणी येत होत्या. सो फायनली आम्ही डिसिजन घेतलं की लाईव्ह सेशनच घेऊया. ठीक आहे, चला दैनंदिन चालू घडामोडीचं पार्ट म्हणून आपण जे काही एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण मुद्दे आणि असतात चालू घडामोडीचा पार्ट म्हणून जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतात त्या प्रत्येक न्यूजचं आपण डिटेलमध्ये त्या प्रत्येक मुद्द्यांचं विश्लेषण करत असतो. सोबत एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील तर त्यांचं देखील आपण सराव करत असतो, त्यावरती संभाव्य प्रश्न देखील आपण डिस्कस करत असतो. तर आज दिनांक 14 August 2024 exam point of view important जेवढे काही न्यूज असतील ते सर्व न्यूज शॉर्ट वर्ड स्वीटमध्ये आपण डिस्कस करणार आहे. पहिला एक इम्पॉर्टंट न्यूज आहे व्यक्तिविशेषचा पार्ट म्हणून एखाद्या व्यक्ती जर नियुक्ती झाला असेल तर त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. हा न्यूज आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. धीरज सिंग, जे स्क्रीनवरती तुम्ही फोटो बघत आहात, तर धीरज सिंग यांचं पुणे येथील FTIIचे संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. FTII एक महत्त्वपूर्ण संस्था आहे मित्रांनो. तर परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न यावरती कमाईच्या एका एक्झाममध्ये ऑलरेडी विचारलेला आहे, परत पण विचारू शकतात. ते म्हणजे FTII Film and Television Institute of India कोणत्या, म्हणजे महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर FTII जो आहे Film and Television Institute of India हा पुणेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. महाराष्ट्र राज्यातील पुणे या शहरामध्ये वसलेला एक महत्त्वपूर्ण संस्था आहे, बरोबर. तर आता या संस्थेचे संचालक म्हणून धीरज सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोण आहेत धीरज सिंग मित्रांनो? धीरज सिंग हे भारतीय माहिती सेवेतील म्हणजे इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिस, तर या केडरचे ते 1900 बॅचचे IIS officer आहेत ते. ठीक आहे, त्यांचं जो शिक्षण आहे, धीरज सिंग यांचं शिक्षण अलाहाबाद विद्यापीठमध्ये, त्यानंतर जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध या विषयामध्ये त्यांनी MPhil आणि MA हे शिक्षण कंप्लीट केलेलं आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर बर्कले येथील कॅलिफोर्निया विद्यापीठामध्ये त्यांनी अतिथी तज्ञ म्हणून काही दिवस सेवा केलेल्या आहेत. ठीक आहे, यासोबतच आता आपण समजून घेऊया म्हणजे धीरज सिंगबद्दल एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू एवढंच इन्फॉर्मेशन गरजेचं आहे, that's it. ठीक आहे, आता Film and Television Institute of India यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. चर्चेतील शासकीय संस्था या घटकाचा भाग म्हणून Film and Television Institute of इंडियाचा हा लोगो आहे, आपल्याला लोगो पण माहीत असणं गरजेचं आहे. 1960मध्ये FTII या संस्थेची स्थापना करण्यात आलेला आपल्याला बघायला मिळतो, जो की चित्रपट आणि दूरचित्रवाणी क्षेत्रातील शिक्षणासाठी समर्पित असणारी भारतातील सर्वात मोठी अग्रगण्य संस्था म्हणून या संस्थेकडे पाहिलं जातं. बरोबर, FTII ही जी संस्था आहे ते माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत कार्य करणारी एक स्वायत्त संस्था म्हणून देखील पाहिलं जातं. बरोबर, प्रामुख्याने FTII ही जी संस्था आहे कुणाच्या नेतृत्वाखाली काम करते, तर एका संचालकाच्या नेतृत्वाखाली काम करते, जे की रिसेंटली धीरज सिंग यांचं नियुक्ती करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चला यानंतर समजून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन. नवी दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावरती 78व्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यामध्ये 77व्या स्वातंत्र्य दिन वर्धापन निमित्त, ठीक आहे, आता बरेचसे जण काही ठिकाणी वाचताना तुम्हाला 77, ठीक आहे, आणि 78 हे शब्द थोडंसं कन्फ्युजन करतात. बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला वाचताना काही ठिकाणी 77 उल्लेख होतो, काही ठिकाणी 78 उल्लेख होतो. मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये 78वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. वर्धापन दिन जर विचार केला तर तो 77वा आहे. क्लिअर आहे? चला तर बघा, या 78व्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यामध्ये पंचायत राज प्रतिनिधी विशेष अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आलेले आहे. कोणाला विशेष अतिथी म्हणून नियुक्ती म्हणजे निमंत्रित करण्यात आलेले आहे या स्वातंत्र्य दिन सोहळ्यामध्ये? तर पंचायत प्रतिनिधींना, देशातील पंचायत प्रतिनिधींना विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर सध्याचे देशाचे केंद्रीय पंचायत राज आणि मत्स्योत्पादन आणि पशुपालन दुग्ध विकास मंत्री म्हणून कोण काम करतात? त्यांचं नाव आहे रजन सिंग. ठीक आहे, तर आता पंचायत राज चर्चेत आहे म्हणून केंद्रीय पंचायत राज मंत्री कोण आहेत? रजन सिंग, हे आपल्याला माहित असणं अपेक्षित आहे. तर बघा, त्यांना विशेष प्रतिनिधी म्हणून, विशेष अतिथी म्हणून, म्हणजे पंचायतचे प्रतिनिधी यांना विशेष अतिथी म्हणून का निमंत्रित करण्यात आलंय? तर बघा, आपल्या देशामध्ये तळागाळाच्या स्तरावरती लोकशाहीचं सक्षमीकरण करणं आणि पंचायत प्रतिनिधींना प्रोत्साहन देणं हे हेतू ठेवून भारत सरकारने एक ऐतिहासिक कार्य उपक्रम आयोजित करण्याचा ठरवला आणि त्याच पार्श्वभूमीवरती पंचायत राज संस्थांमधील जे निर्वाचित महिला प्रतिनिधी असतील किंवा निर्वाचित इतर प्रतिनिधी असतील त्यांना दिल्लीमध्ये 15 ऑगस्ट 2024 रोजी होणारा जो काय 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा आहे त्या सोहळ्यामध्ये विशेष अतिथी म्हणून नियुक्ती करण्यात आलेला आहे. यावरती कसा प्रश्न विचारू शकतात? यावरती 78व्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यामध्ये खालीलपैकी कोणाला विशेष अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आले होते? तर कोणाला? पंचायत राज प्रतिनिधी यांना. एवढं लक्षात घ्या. या कार्यक्रमाचा भाग म्हणून ई ग्राम स्वराज्य ॲप्लिकेशन आणि ई ग्राम स्वराज्य नावाचं वेब पोर्टल लॉन्च केला जाणार आहे आज, म्हणजे 14 तारखेला ई ग्राम स्वराज्य नावाचं ॲप्लिकेशन, ई ग्राम स्वराज्य नावाचं वेब पोर्टल देखील लॉन्च करण्यात आलं आहे. यावरती शासकीय उपक्रम, चर्चेतील इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा भाग म्हणून देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. म्हणजे या न्यूजला आपण दुसरा एक इम्पॉर्टंट न्यूज म्हणून ओळखू शकतो. हा खरं फक्त पंचायत प्रतिनिधी विशेष अतिथीचाच भाग म्हणून न्यूज आहे, मात्र ई ग्राम स्वराज्यवरती वेगळा प्रश्न येऊ शकतो, तर ते समजून घेऊया. तर बघा, ई ग्राम स्वराज्य वेब पोर्टल आणि ॲप्लिकेशनचं लॉन्च कधी करण्यात आलेलं आहे? तर तुम्ही सांगाल 14 ऑगस्ट 2024ला. कोणत्या मंत्रालयाकडून लॉन्च करण्यात आलाय? तर केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाकडून लॉन्च करण्यात आलाय, हे देखील तुम्ही लक्षात घ्याल. तर बघा, नवी दिल्लीमध्ये एक जनपथ म्हणून जो मार्ग आहे, बरोबर, तर त्या जनपथ मार्गावरती असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्रामध्ये हे जे काही निमंत्रित केलेले पंचायत प्रतिनिधी आहेत त्यांच्या सहभागाने एक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या कार्यशाळेचं नाव आहे पंचायतीमधील महिलांचं नेतृत्व. या विषयावरती आधारित कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि त्याच कार्यशाळेमध्ये या विशेष अतिथींचा सत्कार केलं जाणार आहे निमंत्रित प्रतिनिधी म्हणून. आणि या सत्कार समारंभाचाच भाग म्हणून भाषिणीच्या सहकार्याने विकसित करण्यात आलेला बहुभाषिक ई ग्राम स्वराज्य मंच लॉन्च केला गेलेला आहे. ठीक आहे, नाव लक्षात घ्याल तुम्ही सर्वजण, ई ग्राम स्वराज्य मंच. ठीक आहे, किती भाषामध्ये हे काम करणार आहे हा जो ॲप्लिकेशन असेल, वेब पोर्टल असेल, तर तो वेगवेगळ्या 22 भाषामध्ये भारतातील परिशिष्ट 8 अंतर्गत मान्यता दिलेल्या 22 भाषामध्ये ई ग्राम स्वराज्य पोर्टल काम करणार आहे. यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा भाग म्हणून पुढचा एक खूप महत्त्वपूर्ण न्यूज चर्चेमध्ये आहे, तो म्हणजे DRDOने सुखोई MKI, Sukhoi 30 MKI या विमानाच्या माध्यमातून ग्लाइड बॉम्ब गौरवचा यशस्वी उड्डाण चाचणी करण्यात आलेला आहे. आता परीक्षेमध्ये गौरव काय आहे यावरती जर तुम्हाला परीक्षेमध्ये डायरेक्ट क्वेश्चन विचारलं तर सांगता यायला पाहिजे. गौरव हे DRDOने विकसित केलेला ग्लाइड बॉम्ब आहे. ठीक आहे, गौरव काय आहे? हा एक ग्लाइड बॉम्ब आहे. कशाच्या माध्यमातून चालवला जातो? सुखोई 30 MK1 च्या माध्यमातून हा ग्लाइड बॉम्ब चालवला जातो. पहिल्यांदा का चर्चेमध्ये? कारण याची यशस्वी चाचणी आता रिसेंटली करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ही चाचणी कोणाकडून घेण्यात आलेली आहे? DRDO कडून घेण्यात आलेली आहे. तर कुठं करण्यात आलेली ही चाचणी? भारतीय हवाई दलाचा सुखोई 30 MK1 या प्लॅटफॉर्मवरून ह्याची चाचणी करण्यात आलेली आहे. म्हणजे हा ठिकाण कुठं आहे? ओडिसाच्या किनारपट्टीवरती असणारा भारतीय हवाई दलाचा सुखोई 30 MK1 या प्लॅटफॉर्मवरून ग्लाइड बॉम्ब गौरवचं यशस्वी चाचणी करण्यात आलेलं आहे. थोडंसं आता गौरव बॉम्ब जो आहे त्याबद्दल थोडं समजून घेऊया डिटेलमध्ये. काय आहे गौरव बॉम्ब? तर बघा, हा एक लांब पल्ल्याचा ग्लाइड बॉम्ब म्हणून ओळखलं जातं. त्याला LRGB असा देखील उल्लेख केला जातो. LRGB म्हणजे काय मित्रांनो? L for long, R for range, G for glide, B for bomb. ठीक आहे, LRGB गौरव काय आहे? DRDO ने विकसित केलेला एक लॉंग रेंज ग्लाइड बॉम्ब आहे. ठीक आहे, जो की हवेतून सोडला जाणारा आणि 1000 किलो श्रेणीतला बॉम्ब म्हणून ओळखलं जातं. ह्याचं वैशिष्ट्य काय आहे तर लांब अंतरावरील जो काही लक्ष असेल त्या लक्ष्याची भेद करण्याची क्षमता या बॉम्बमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बरोबर. हा जो ग्लाइड बॉम्ब टाकल्यानंतर INS आणि GPS data यांच्या एकत्रित वापराच्या मदतीने अतिशय अचूक अशा पद्धतीने हायब्रिड दिशादर्शन प्रणालीचा वापर करून जो कुठला टार्गेट असेल, जो कुठला लक्ष असेल त्या दिशेने प्रवास करेल आणि टार्गेटवरती मारा करेल. ही क्षमता ग्लाइड बॉम्बमध्ये बघायला मिळते. कोणता ग्लाइड बॉम्ब? गौरव नावाच्या ग्लाइड बॉम्बमध्ये. ठीक आहे, तर गौरव हा जो काही ग्लाइड बॉम्ब आहे त्याची रचना आणि त्याचा विकास कोणी केलेला आहे? DRDO ने. म्हणजे हैदराबादचा रिसर्च सेंटर इमारत किंवा रिसर्च सेंटर इमारत जो की कुठे आहे? हैदराबादमध्ये आहे. एक महत्त्वपूर्ण लॅबोरेटरी आहे DRDOचा. अर्थात मग डायरेक्ट उल्लेख करत असताना गौरव नावाचा ग्लाइड बॉम्बची निर्मिती म्हणजे विकास आणि रचना कोणी केलेला आहे तर DRDO ने केलं आहे असं तुम्ही सांगाल. ठीक आहे, ही जी चाचणी करण्यात आली या चाचणी दरम्यान ग्लाइड बॉम्बने दूर अंतरावरती असणारा व्हीलर बेटावरती जो काही लक्ष टार्गेट निश्चित करण्यात आला होता त्याचा अचूक वेध घेतलेला आहे. म्हणजेच एक प्रकार ही चाचणी काय झालेली आहे, चाचणी यशस्वी झालेला आहे. आता DRDO सध्याला चर्चेमध्ये आहे, तर DRDO बद्दल आपल्याला अतिरिक्त माहिती असणं गरजेचं आहे. DRDO ची स्थापना कधी करण्यात आली आहे तर 1958 मध्ये करण्यात आली आहे. DRDO चं मुख्यालय कुठे आहे तर DRDO चं मुख्यालय भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. DRDO चे सध्याचे प्रमुख कोण आहेत? त्यांचं नाव आहे समीर कामत. ठीक आहे, DRDO चं फुल फॉर्म काय आहे? DRDO म्हणजे defence research and development organisation. त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? संरक्षण संशोधन आणि विकास संघटना असा त्याचा उल्लेख केला जातो. Pratiksha madam, good evening. आतापर्यंत भारतामध्ये DRDO अंतर्गत काम करणाऱ्या DRDO चे किती प्रयोगशाळा आहेत तर 52 प्रयोगशाळा आहेत, हे देखील आपल्याला माहित असणं अपेक्षित आहे. DRDO प्रामुख्याने भारतामध्ये संरक्षण मंत्रालयाअंतर्गत संरक्षण संशोधन आणि विकास विभागाच्या अंतर्गत काम करणारी एक महत्त्वपूर्ण संस्था म्हणून ओळखली जाते, जी की प्रामुख्याने लष्कराच्या संशोधन आणि विकासासाठी कार्यरत असणारी संस्था म्हणून देखील याचा उल्लेख केला जातो. कशाचा? DRDOचा. यानंतर बघा पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडीशी संबंधित राजकीय घडामोडीचा भाग म्हणून हा न्यूज खूप इम्पॉर्टंट आहे. तुमच्याकडे असणारा पॉलिटीचा जो कुठला पुस्तक असेल, पंचायत राजचा जो कुठला पुस्तक असेल, त्या पुस्तकामध्ये ही माहिती अपडेट करायचं लेक्चर झाल्यानंतर. माहिती काय आहे तर बघा, काल महाराष्ट्र राज्याचा मंत्रिमंडळाचा बैठक झालेला आहे. त्या बैठकीमध्ये जे नगराध्यक्ष असतात, ठीक आहे, नगरपालिकेचे, नगर परिषदेचे जे नगराध्यक्ष असतात, त्या नगराध्यक्षांचा कालावधी जो आहे तो 2.5 वर्षाऐवजी 5 वर्ष करण्याचा डिसिजन घेण्यात आला आहे राज्य सरकारकडून. ठीक आहे, यासाठी महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती औद्योगिक नागरिक कायदा 1965 मध्ये सुधारणा करावा लागणार आहे. ठीक आहे, असा एक महत्त्वपूर्ण निर्णय काल राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. म्हणजे इथून पुढे हा कायद्यामध्ये सुधारणा केल्यानंतर काय होणार आहे, राज्यातील संपूर्ण जेवढे नगराध्यक्ष आहेत त्या नगराध्यक्षांचा जो कालावधी आहे तो 2.5 वर्षाऐवजी 5 वर्षाचा होणार आहे. ठीक आहे, राजकीय घडामोडीचा पार्ट म्हणून हा महत्त्वपूर्ण न्यूज आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचा आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? शॉर्ट बट स्वीटमध्ये I think 5वा न्यूज आपण आता डिस्कस करत आहे मित्रांनो. यानंतर जाणून घेऊया आजच्या सेशनमधला 6वा न्यूज. तर बघा, उदारा शक्ती एक्सरसाइज सध्याला चर्चेमध्ये आहे. ठीक आहे, भारतीय वायुसेनेचा संघ जो आहे तो मलेशियामध्ये उदारा शक्ती 2024 या एक्सरसाइजमध्ये किंवा सरावामध्ये भाग घेतला होता आणि भाग घेऊन 10 ऑगस्ट 2024 भारतामध्ये रिटर्न आलेला आहे. ठीक आहे, तर आता एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे, उदारा शक्ती सराव 2024 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? मलेशियामध्ये आयोजित करण्यात आला होता. कोणत्या कालावधीमध्ये? 5 ते 9 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये. ठीक आहे, मलेशियामधील कोणत्या ठिकाणी? मलेशियामधील कुआतन या ठिकाणी ह्याचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, तर भारतीय वायुसेना आणि रॉयल मलेशियन एअरफोर्स यांच्यासोबत हा सराव आयोजित करण्यात आला होता. ठीक आहे, हा एक संयुक्त हवाई सराव म्हणून ओळखला जातो जो की दरवर्षी ह्याचं आयोजन केला जातो. मग उदारा शक्ती सराव कशाशी संबंधित आहे? आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, तर हा एअरफोर्सशी संबंधित आहे. कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला जातो? भारत आणि मलेशियामध्ये याचं आयोजन केला जातो. एवढं इन्फॉर्मेशन कामाचं आहे आपल्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू विचार केला तर. यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज आहे तो म्हणजे लोकसत्ता पेपरमधला हा आर्टिकल आहे. मित्रांनो, चालू घडामोडीचा पार्ट म्हणून आपण PIB तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, press information bureau government of इंडियाचा ऑथेंटिक सोर्स म्हणून पाहिलं जातं. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा, राज्य सरकारचा ऑथेंटिक सोर्स म्हणून महासंवादकडे बघितलं जातं. आणि तुम्ही आम्ही स्पर्धा परीक्षा अभ्यास करत असताना जे डेली न्यूजपेपर रीड करत असतो, एक म्हणजे महाराष्ट्र टाइम्स, दुसरा लोकसत्ता. तर हा लोकसत्ता पेपरमधला पुरस्काराशी संबंधित असणारा हा न्यूज आहे. पुरस्काराशी संबंधित हा एक महत्त्वपूर्ण न्यूज आहे, समजून घेऊया डिटेलमध्ये. कोणता न्यूज आहे तर राज्य सरकारकडून दिला जाणारा वेगवेगळ्या कलाक्षेत्राचा उल्लेखनीय कार्याचा दखल घेऊन काही महत्त्वपूर्ण जीवनगौरव पुरस्कार दिले जातात. ठीक आहे, आणि काही सांस्कृतिक पुरस्कार दिले जातात. तर आता ते सांस्कृतिक पुरस्कार देखील आपण समजून घेऊया आणि जीवनगौरव पुरस्कार देखील समजून घेऊया. आणि जीवनगौरव आणि सांस्कृतिक जे पुरस्कार आता डिक्लेअर करण्यात आले, राज्य सरकारकडून दिले गेले, त्या पुरस्काराच्या रकमेमध्ये पण वाढ करण्यात आली. ती वाढीव रक्कम किती असणार आहे, काय असणार आहे, सगळे मुद्दे आपण वन बाय वन समजून घेऊया. तुम्ही चालता चालता बोलता बोलता नोट्स देखील काढत चला मित्रांनो. तर बघा, राज्य सरकारच्या वतीने दिले जाणाऱ्या वेगवेगळ्या कलाक्षेत्रामध्ये साठी हा पुरस्कार दिलेला आहे. किती मान्यवरांना एकूण पुरस्कार दिला गेला आहे? एकूण 12 जणांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यामध्ये पहिला लक्षात घ्या, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे यावरती परीक्षेमध्ये प्रश्न अशा स्वरूपाच्या न्यूजवरती ऑलरेडी विचारला गेला आहे, परत विचारू शकतात. गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2024 या वर्षामध्ये कोणाला दिला गेला आहे? ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल, ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना जाहीर झालेला आहे. अनुराधा पौडवाल यांना कोणता पुरस्कार मित्रांनो? गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अनुराधा पौडवाल यांना जाहीर झालेला आहे. त्यानंतर शास्त्रीय संगीतातील योगदानाबद्दल भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? आरती अंकलकीकर टिकेकर, आरती अंकलीकर टिकेकर, आरती अंकलीकर टिकेकर यांना कोणता पुरस्कार जाहीर झालेला आहे? भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार सन्मान जाहीर झालेला आहे. त्यानंतर नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? प्रकाश बुद्धिसागर यांना. कोणाला मित्रांनो? प्रकाश बुद्धिसागर यांना कोणता पुरस्कार जाहीर झालेला आहे? नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे. ठीक आहे, हे तीन महत्त्वपूर्ण व्यक्तींची नावं आणि तीन जीवन गौरव पुरस्कार तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि जीवन गौरव पुरस्काराच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पूर्वी जो काही 5 लाख रुपये दिला जात होता त्यामध्ये दुप्पट वाढ करून इथून पुढे जीवन गौरव पुरस्कारांतर्गत जी रक्कम दिली जाते राज्य सरकारकडून, पुरस्काराचं स्वरूप जो आहे, पुरस्काराच्या स्वरूपावरती पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. तर आता लक्षात घ्या, या जीवन गौरव पुरस्कार राज्य सरकारकडून दिला जाणाऱ्या पुरस्काराचं स्वरूप कसं असणार आहे? 10 लाख रुपये रोख अधिक सन्मान चिन्ह, अधिक सन्मान चिन्ह अधिक मानपत्र, मानपत्र असं एकंदरीत या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. आणि राज्य सांस्कृतिक पुरस्काराच्या रकमेमध्ये तिप्पट वाढ करण्यात आलेला आहे, जो की पूर्वी 1 लाख रुपये दिला जात होता, त्यात आता वाढ करून 3 लाख रुपये अधिक मानपत्र अधिक मानचिन्ह असं एकंदरीत राज्य सांस्कृतिक पुरस्काराचं स्वरूप आहे. आता समजून घेऊया राज्य सांस्कृतिक पुरस्कारांतर्गत दिले जाणारे कोणाकोणाला कोणते कोणते पुरस्कार देण्यात आलेले आहेत. तर बघा, राज्य सरकारच्या कला क्षेत्रातील विविध पुरस्कार जो की आता नुकतंच जाहीर करण्यात आलाय, त्यामध्ये संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? श्रीमती शुभदा दादरकर यांना जाहीर झालेला आहे. पुढचा एक महत्त्वपूर्ण जीवनगौरव पुरस्कार आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? श्रीमती शुभदा दादरकर यांना जाहीर झालेला आहे, जो की प्रामुख्याने संगीत रंगभूमीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल हा पुरस्कार दिला जातो. त्यानंतर संत साहित्यावरती लेखन आणि मानवतावादी कार्यासाठी जो 2024चा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जाहीर झालेला आहे, कोणाला जाहीर झालेला आहे? संजय महाराज पाचपोर यांना जाहीर झालेला आहे. कशासाठी पुरस्कार जाहीर झालेला आहे? पुरस्काराचं नाव सगळ्यांनी लक्षात घ्या, संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार संजय महाराज पाचपोर यांना जाहीर झालेला आहे. संजय महाराज पाचपोर यांना कोणता पुरस्कार जाहीर झालेला आहे? ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण पुरस्कार लक्षात घ्या, तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार 2023 या वर्षासाठी कोणाला जाहीर झालेला आहे? शशिकला झुंबर सुक्रे यांना जाहीर झालेला आहे. आणि 2024 या वर्षासाठी तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? ते म्हणजे जनार्दन वायदंड यांना जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, केंद्रीय पातळीवरील, राज्य पातळीवरील काही महत्त्वपूर्ण पुरस्कारामध्ये राज्य सरकारकडून दिले जाणारे जे काही जीवन गौरव पुरस्कार असतील, सांस्कृतिक पुरस्कार असतील, ते इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, तर एवढे महत्त्वपूर्ण पुरस्कार साधारणतः 7-8 पुरस्कार आता चर्चेत आहेत. ठीक आहे, जो की राज्य सरकारकडून नुकतं जाहीर झालेले आहेत, तर ते आपल्याला लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहेत. ठीक आहे, चलो यानंतर आज 14 ऑगस्ट, दरवर्षी 14 ऑगस्ट हा जो दिवस आहे काय साजरा केला जातो? तर दरवर्षी 14 ऑगस्ट हा जो दिवस आहे तो वर्ल्ड लिझार्ड डे म्हणून साजरा केला जातो किंवा जागतिक सरडा दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी जागतिक सरडा दिन कोणत्या दिवशी साजरा करतात मित्रांनो? तर 14 ऑगस्टला सरडा दिन साजरा केला जातो. का बरं हा दिवस साजरा केला जातो? तर बघा, सरडा हा जो प्राणी आहे एक प्रकारे, तर त्या संवर्धनासाठी, त्यांच्या सरडा या प्राण्याबद्दल जनजागृती करण्यासाठी लोकांमध्ये आणि सरडा या प्राण्याबद्दल लोकांमध्ये याची महत्त्वाची ओळख पटवून देण्यासाठी हा दिवस जगभरामध्ये साजरा केला जातो. अन्न साखळीमध्ये जर विचार केला, पर्यावरणीय दृष्टिकोनातून सरडा हा प्राणी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण सरडा या प्राण्याला कीटकाचे नियंत्रक म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखला जातो? कीटकाचे नियंत्रक म्हणून ओळखला जातो. अन्न साखळीमध्ये हा खूप महत्त्वपूर्ण घटक अदा करतो. ठीक आहे, अन्न साखळी टिकवून ठेवण्यामध्ये, बरोबर. तर आता या वर्षीचा 2024 या वर्षासाठीचा वर्ल्ड लिझर्ड डे किंवा जागतिक सरडा दिवसाचा थीम काय आहे? तर listening to the way of time हे 2024 या वर्षासाठी वर्ल्ड लिझर्ड डेचा थीम आहे, संकल्पना आहे. अजून एकदा लक्षात घ्या, listening to the wave of time. ठीक आहे. त्यानंतर दरवर्षी 14 ऑगस्ट हा जो दिवस आहे तो विभाजन भय स्मरण दिन म्हणून साजरा केला जातो. याची घोषणा कधी करण्यात आलाय? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 2021 मध्ये घोषणा केलेली आहे. घोषणा काय केलेली आहे? 14 ऑगस्ट इथून पुढे विभाजन भय स्मरण दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. 2021 मध्ये याची घोषणा करण्यात आली आहे. म्हणजे दरवर्षी 14 ऑगस्ट हा जो दिवस आहे तो आपल्या भारतामध्ये काय म्हणून साजरा केला जातो? तर तो विभाजन भय स्मरण डे म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, पार्टिशन हॉरर रिमेम्बन्स डे म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, तर हा दिनविशेषचा घटक म्हणून सर्व म्हणजे हे दोन्ही न्यूज लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण जेवढे इम्पॉर्टंट न्यूज होते ते कव्हर केले. तुमचे काही क्वेश्चन असतील तर, काही डाऊट्स असतील तर विचारा, कमेंट्स करू शकता. तोपर्यंत आपण थोडासा यूट्यूबवरील जे काही लेक्चर्स होतात प्रत्येक एज्युकेटरचं, प्रत्येक शिक्षकांचं, थोडीशी त्यांच्याबद्दल माहिती आपण जाणून घेऊ. ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना माहीत झाला असेल. तर बघा, मी दररोज सकाळी 8 वाजता, फक्त आज टेक्निकल अडचणीमुळं सकाळी 8 वाजता सेशन घेऊ शकलो नव्हतो. DNA सिरीजचा पार्ट म्हणून चालू घडामोडी हा विषय शिकवतो यूट्यूब चॅनलवरती, Winsdom IASच्या यूट्यूब चॅनलवरती आणि Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती फ्रीमध्ये प्रहार बॅचमध्ये दुपारी 1 वाजता आपण पाठीमागे घडलेल्या 2023 आणि 2024 या वर्षामध्ये जेवढे काही घडामोडी घडलेत त्याचं आपण रिव्हिजन करत आहे. कोणत्या ॲप्लिकेशनवरती? Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती. ठीक आहे. त्यानंतर दररोज तुम्हाला माझ्या व्यतिरिक्त 7 डेडिकेटेड शिक्षक मार्गदर्शन करत आहे. त्यामध्ये किरण वानखडे सर, ठीक आहे, सचिन वारुळकर सर, वैजनाथ धेंडोळे सर, उमेश कुसळकर सर, असे महाराष्ट्रातील टॉप शिक्षक, स्वरश्री मॅडम तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. ठीक आहे. तर तुम्ही सगळेजण काय कराल, ह्या प्रत्येक एज्युकेटरचं लेक्चर बघाल, कारण फ्रीमध्ये सेशन सुरू आहे. यूट्यूब चॅनलवरती देखील, ॲप्लिकेशनवरती देखील. ॲप्लिकेशनवरती प्रहार बॅचमध्ये हे सुरू आहेत. ठीक आहे, तर प्रहार बॅचमध्ये दररोज दुपारी 1 वाजता आपण चालू घडामोडीचं रिव्हिजन करत आहे 2023-24 या वर्षातील. त्यामध्ये बघा आत्तापर्यंत आपले 3 सेशन कंप्लीट झालेले आहेत. पुरस्काराशी संबंधित 2 लेक्चर झाले आहेत, क्रीडाविषयक घडामोडीशी संबंधित 1 लेक्चर झाला आहे आणि आज चौथा लेक्चर झालेला आहे, तो म्हणजे अंतराळविषयक विज्ञान तंत्रज्ञानाचा भाग म्हणून जी इम्पॉर्टंट न्यूज आहे त्याचा आपण अभ्यास केलेला आहे. उद्याच्या सेशनमध्ये आपण व्यक्तिविशेष, उद्या 15 ऑगस्ट आहे, माफ करा, उद्या दुपारी आपला लेक्चर होणार नाही आहे. ठीक आहे, तर ह्या बॅचमध्ये उद्या दुपारी आपला लेक्चर होणार नाही प्रहार बॅचमध्ये. उद्याचं लेक्चर परवा होईल. ठीक आहे, परवाच्या सेशनमध्ये आपण व्यक्तिविशेष नियुक्ती आणि निधनवार्ता हा घटक समजून घेणार आहे, परवाच्या सेशनमध्ये रिव्हिजन करणार आहे. ठीक आहे, सर्वांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनचं लिंक दिलेलं आहे, त्या ॲप्लिकेशनवरती जाऊन प्रहार नावाचा जो बॅच आहे, सगळं फ्री सेशन सुरू आहे, तर ते बॅचला तुम्ही एनरोल कराल. ठीक आहे, कोणाची काही शंका नाहीत वाटतं, कारण कोणाचे काही क्वेरीज वगैरे कमेंट्स आलेले नाही आहेत, काही हरकत नाही. थांबतो मित्रांनो. लेक्चर जर सर्वांना आवडलं असेल तर नवीन सर तर लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या इतर मित्रमैत्रिणींना आपलं लेक्चर शेअर करा. ठीक आहे, थांबतो या ठिकाणी. Thank you for today new discussion. Have.